नमस्कार मित्रांनो, तर बघा आपण आज कॅन्डलस्टिक पॅटर्नचे तीन प्रकार असतात, single candlestick pattern, double candlestick pattern आणि ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्न. तर चला आपण आज एक एक म्हणजे कॅन्डलस्टिक पॅटर्नचा एक टाईप्स आहे की ज्याला सिंगल पॅटर्न स्टिक कॅन्डल असं म्हटलं जातं. मग याच्यामध्ये बघा विविध प्रकार आहेत की हॅमर आहे, त्याच्यानंतर रिव्हर्सल शूटिंग स्टार पॅटर्न आहे, त्याच्यानंतर बघा असे विविध टाईप्स आहेत. तर त्याच्या सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्नमधला एक प्रकार पाहणार आहोत आपण, त्याला जर म्हटलं जातं की बाबा शूटिंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न. मग चला तर आपण जाणून घेऊया की शूटिंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हणजे काय, तर एक सामान्य भाषेत. तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला आपण स्क्रीनवर जाऊ.
नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण शूटिंग स्टार पॅटर्न म्हणजे हा एक बॅरिश कॅन्डल पॅटर्न स्टिकचा प्रकार आहे. त्याला आपण काय म्हटलं जातं तर शूटिंग स्टार पॅटर्न असं म्हटलं जातं. आता शूटिंग स्टार पॅटर्न या ठिकाणी बघा काय असतो, तर या ठिकाणी बॅरिशचा संकेत दाखवतो हा, म्हणजे या ठिकाणी मार्केट पडणार आहे याचा हा संकेत दाखवतो. मग या ठिकाणी बघा आता सगळ्यात महत्त्वाचं आपण जाणून घेऊया की हा बॅरिश कॅन्डलस्टिक पॅटर्नचा एक प्रकार आहे की ज्याला आपण काय म्हणतो शूटिंग स्टार पॅटर्न. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय काय इथं पाहू शकता की बाबा बघा या ठिकाणी चार्ट जो आहे तो असा खालीवरी चाललेला आहे आणि या ठिकाणी काय असतं की बाबा हे जे सर्कल आहे वरचं, जेव्हा या ठिकाणी बघा विक्रीचा दबाव वाढतो, म्हणजे काय की विक्री या ठिकाणी स्टॉक काय होतो जास्त सेल करतात लोक, मग या ठिकाणी म्हणजे विकून टाकतात. विकून टाकल्यानंतर या ठिकाणी काय होतं की मार्केट असं खाली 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 येतं, मग यालाच आपण काय म्हणतो तर शूटिंग स्टार पॅटर्न असं म्हटलं जातं. म्हणजे बघा या ठिकाणी केव्हा पण समजा तुम्ही इंट्राडे करत असताल अथवा या ठिकाणी इंट्राडे करत असताल तर या ठिकाणी हे शूटिंग स्टार पॅटर्न वापरलं जातं. की म्हणजे शूटिंग स्टार म्हणजे कसं की या ठिकाणी लोक काय करतात तर सेल करतात, म्हणजे आणि खालच्या ठिकाणी म्हणजे समजा कसं असतं माहिती आहे का की याला शूटिंग स्टार पॅटर्न म्हणतात. बघा आता या ठिकाणी हा शेअर जो आहे तो सेल करायचा असतो, म्हणजे या ठिकाणी विकायचा असतो, यालाच आपण शूटिंग स्टार पॅटर्न. म्हणजे हा कशातला एक प्रकार आहे तर बॅरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न मधला हा पहिला प्रकार आहे की ज्याला आपण काय म्हणतो शूटिंग स्टार पॅटर्न असं म्हटलं जातं. तर असे बघा याच्यामध्ये असे विविध अजून पॅटर्नचे प्रकार आहेत. तर व्हिडिओला आमच्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. बघा मी तुम्हाला असेच कॅन्डलस्टिक पॅटर्नचे अजून विविध प्रकार या व्हिडिओच्या माध्यमातून शिकवणार आहे. तर thank you, धन्यवाद. चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.